ठराव झाला त्यांचा.
हा हा हा
ठराव पास झाला.
हा.
पण मग यांना घर आहे का नाही, कसे राहत्या, कसे लोक ते पहा करता आले.
हा. हा. हा हा. अच्छा अच्छा अच्छा. कोणी आलेले आहेत मित्रांनो इकडे सगळे. समोर त्यांची गाडी इकडे बसलेत, बाकीचे इकडे बसलेत. हिची एक मजा आहे गावाला आल्यावर. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण गावाला चाललो आहे आणि मी इकडे एका जागेवर आलो आहे. इकडे मम्मी माझी आले, थोडे तिला घ्यायला आलो आहे. सो इकडनं आपण गावाला जाणार आहे आणि बघूया आज काय काय होतं आहे. म्हणजे आपल्याला गहू वगैरे पेरायचं आहे, ते जमतं आहे का, अजून अजून छोट्या छोट्या काय काय गोष्टी आहेत त्या मी दाखवेल तिकडे गेल्यावर. तर चला बघूया मित्रांनो. इकडे आम्ही ना जरा हे काय बोलतात त्याला, बुफे का काय ते ते घेतोय. घोटीमध्ये आम्ही आता इकडे बघू शकता, हा घोटीचा मार्केट आहे. त्याला पण ना माहिती नाही कितीला आहे, त्यांनी फोन लावलाय आता त्याच्या वडिलांना. तो वाला घेतलाय आपण आता, तोच चांगला वाटतोय. हा जास्त मोठा दिसतोय ना, वाईड आहे जास्त हा. आता बाईकवरती धरायला पण ओके पडेल तो आपल्याला, हा छोटा. तर आता घरात पोचलोय फायनली आपण. इकडे बघू शकता आपलं घर, तर तुम्ही मागच्या वेळी पण बघितलं आहे. थोडं थोडं कचरा विचरा थोडा पडलाय, झाडलं बिडलं होतं ते येत राहतं इकडून तिकडून. तर तिकडे समोर ना आपला आहाळ आहे, म्हणजे पाण्याचा जो साठा केला आहे, आहाळ बोलतात त्याला. तिथे जाऊ, थोडंसं चपलीवरती पाणी मारायचं आहे. आता तिथे सगळे तिकडे गेलेत, ते आपल्या बहिणीचा कार्यक्रम आहे कसला, ते मुलं आलेत तिला बघायला. बघून झालं आहे त्यांचं, काय आता फिक्सिंग चालू आहे कसली तरी, ते मला काय माहीत नाही त्या कार्यक्रमाला काय बोलतात. मग मी जरा चप्पल विप्पल जरा इथे पाणी मारून घेतो चपलीवर. चप्पल पे पानी मार दिया है गाइस. अभी ना ये सामने वाला जो है ना हमारा खेत है ये पूरा, और वो साइड में भी है दो चार. अभी ये देखो इस पे ना अभी झूम मारता हुआ, ये देखो, हाँ इस पे ऐसा वल्ला कर दिया है और इस पे अभी ये करने का है, क्या बोलते हैं उसको, गहू पेरने के इसमें गहू. तर ते काम आज करायचं आहे, बघू होतं आहे का आज की उद्या. आज झालं तर ठीक आहे, ते दाखवेल तुम्हाला कसं काय आहे, नाहीतर मग मी नाही इथं, मग मी रात्री जाईल किंवा सकाळी सकाळी जाणार आहे. हे आपलं आंब्याचं झाड आणि केळीला केळी आलेत बघा, दिसतात का तुम्हाला? हे बघू शकता इकडे बघा किती केळी आलेत. तर ते जेव्हा पिकतील तेव्हा येऊ आपण खायला मस्त. सो थोडं ना आता तिकडे फिरून येऊ. तिकडं जेवणाचा कार्यक्रम चालू आहे मागे. जर आपलं मागच्या वेळी आलतो ना, भात बघितला होता ना, थोडा पिवळसा झालता, आता जास्त पिवळा झाला आहे, जरा तो बघून येऊ 2 मिनिटात. तर मित्रांनो हा आहे आपला भात. आता भात एकदम कापणीसाठी आलेला आहे. अजून 2-4 दिवसात कापू शकतात भात. बघू जमलं यायला तर एक दिवस येऊन जाऊ. हा इकडे बघू शकता पूर्ण हा एक शेत आहे, त्याच्या पुढचा चिंचजवळचा एक शेत आहे आपला. आणि इथे पण गहू टाकणार आणि त्याच्या त्या बाजूला पण गहू टाकणार. आता मग कशी दाखवली तिथे आपण तिकडे जाऊ आता. हा काय चाललंय त्यांचं जेवणाचं, काय बनवायला घेतलं ते बघू आपण. चला मित्रांनो, आपले दोन बाईक्स आहेत या. नंबर बघू शकता, दोघांचा सेम घेतला आहे आपण, 7181. मित्रांनो, मला ना थोडंसं असं भूक लागल्यासारखं झालं आहे. सो पेरूचं झाड आहे इथे, बघू शकता. ह्याला भरपूर पेरू होते मागच्या टाईम, लास्ट टाईम जेव्हा आलो तेव्हा, पण तेव्हा मी ब्लॉग नव्हता बनवला. हा बघा इकडे, इथे एक आहे पेरू, हा बघा दिसला का? आपण आता एक तोडून खाऊया मस्त. मित्रांनो, मी आता डायरेक्ट वरतीच आलो आहे झाडावरती. इकडे बघू शकता हे बांबू आहे, तिथनं वरती थोडं बांबूवरती चढलो आहे आणि इथं ना लय भारी पेरू आहे, तुम्हाला दाखवतो मी. हा एक सेकंड, इथं असं पाय ठेवू दे मला. हा दिसला का? ह्याच्या मागं तो बघा, दिसला का? हा पेरू आपण काढू आता. मित्रांनो, पेरूला पकडला मी हातात, आता तोडतो. ये देखो आ गया मस्त. अभी इसको खाएंगे भाई. मला असे कच्चेच थोडे पेरू आवडतात, जास्त पिकलेले नाही आवडत. ह्याची एक मजा आहे गावाला आल्यावर. आता मस्त पेरूला खाऊन घेतो मस्त. गावाला आल्यावर आहे ना असं पेरू वगैरे असं काय काय खायला भेटतं, नारळ बिरळ, मजा येते लय. पानी दिया है गाइस, ये छोटा पिल्लू है हमारा. तो गाइस सामने 2-3 गाड़ियाँ खड़ी है, बहुत सारे पाहुणे आ चुके हैं. ये इधर ऐसे बैठे हैं आधे लोग, ये तो हमारे घर वाले ही है. घर में घुस रहे हैं गाइस, मतलब ऑलरेडी घुस ही चुके हैं घर में. ऐसा हमारा घर है और ये हमारा पिल्लू है. हाँ मित्रांनो बोल रहा है इधर मेरा ही ब्लॉग लगाया है, ऐसा लग रहा है आवाज़ मेरे जैसा आ रहा है. अरे मेरा ब्लॉग देख रहे हैं ये लोग, इधर देखो ऐसा खाना खाते खाते. ये ना ये देव दीपावली का ब्लॉग देख रहे हैं और अभी ना देख रहे हैं, मैं दरवाजे के पीछे छुपा हुआ ऐसा देख रहे हैं, खाली मोबाइल को देख के हंस रहे हैं इधर. और ये नानी को तो आप पहचानते ही हो, हमारी वो खेत में काम कर रही थी, वो पूरन पोळ्या बना रहे क्या? मेरा ही ब्लॉग देख रहे हैं गाइस. अभी <clears throat> उधर नहीं जा सकते भाई, भागो इधर से, भागो भागो. ये हमारे नवरे है, मतलब हमारे दुल्हन, वो मेकअप चल रहा है और इसका क्या चल रहा है क्या मालूम नहीं है भाई. ये हमारी नानी है, किसी को पता नहीं ब्लॉग बन रहा है. ये हमारा भाई है, वो ट्रेनिंग पे किधर है, हरियाणा पे. काय बोलता बाबा, काय बोलता?
हा? बस मग आता काय नाही. ते दाखवलं होतं मी.
कोणता
ते इथे त्या गोबीचा फोटो काढला होता, ते दाखवलं त्या लोकांना.
दाखवला ना त्या लोकांना सगळं.
आहे.
बाबा कसं काय, काय कार्यक्रम आहे आजचा?
हा.
आजचा कार्यक्रम काय?
काही नाही, घर पाहणीला पाहुणे येणार आहे.
घर पाणीला पाहुणे येणार आहे का?
हा.
बर.
घर कसं आहे त्यांचं, काय काय आहे का नाही, कशी राहणे ते त्यांची, हे पहा करता, दुसरं नाही काही.
हा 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 हा. बरं बरं. मस्त सारवले बिरवले, रांगोळे बिंगोळे काढले.
ठराव झाला आहे त्यांचा,
हा हा हा
ठराव पास झाला.
हा
पण मग यांना घर आहे का नाही, कसे राहत्या, कसे लोक आहे, हे पहा करता आले.
हा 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 हा. अच्छा अच्छा अच्छा.
भाई सामने ना फोटोशूट चल रहा है, इधर देख सकते हो इधर. अभी हम भी काढेंगे फोटो उनके. कोणी आलेले आहेत मित्रांनो इकडे सगळे. समोर त्यांची गाडी इकडे बसलेत, बाकीचे इकडे बसलेत. मित्रांनो हे मागच्या जरा रस्त्याने चाललेले आहेत, समोर पाहुणे बसलेत. आम्ही आपली आत्या आहे ती, हां माझी आत्या आहे, ओझरला राहते. तिकडे सगळे पाहुणे बसले आहेत, हे मागून एंट्री मारतायत. माझी नानी आहे खास, जे नेहमी चपात्या लाटते, म्हणजे कामं करायला एक्सपर्ट आहे. आणि हे आपली मम्मी आहे, माहितीच आहे तुम्हाला. हे मम्मीला फक्त फोटो काढायचा असते. काढलाय दोन फोटो, यांचे तिघांचे फोटो काढून दिलेत.
आपण पुन्हा पुढे आलेलो आहेत मित्रांनो आणि इथे आपल्या घरच्या आणि ताईला बघायला आलेले सर्व लोक आहेत आणि ते आता आज आपलं म्हणजे त्यांचं बघणं वगैरे झालेलं आहे. तर ते आज तारीख वगैरे फिक्स करणार आहेत, लग्नाची तारीख वगैरे कधी ठेवायची, साखरपुडा वगैरे ते सर्व. इकडे ना असं सर्व जेवण वगैरे बनवून आहे ना आपली नानी आणि ताई लोक सगळे म्हणजे वाढायचं काम वगैरे करतायत जेवण आणि आपण नेऊन फक्त सर्व करणार आहे पुढे. तर सगळे तिकडे फॅमिलीचे लोक इकडे सगळे बघा कसे जेवायला बसले.
कलर गँग इकडे बसले आपले. हे बघा काय चालू आहे तुमचा?
काहीच नाही, असंच फोटो काढतोय.
यांना काय घेणं देणंच नाही मित्रांनो, काय चाललंय काय नाही.
ए ही गँग माझ्याकडे नाही बर का.
यांना माहिती नाही काय चाललंय काय नाही, म्हणजे माहिती आहे पण त्यांच्या त्यांच्या दुनियेत हरवलेत ते.
महिला मंडळ इकडे फुल श्लोक बीक घेऊन जेवायला बसले. आता ना इथे ठराव वगैरे चालू आहे, साखरपुडा कधी ठेवायचा, हळद लग्न कुठे ठेवायचं, मळ्यात ठेवायचं की कुठे हॉलवर, हे सगळं चालू आहे. आणि आपल्या ताईने इकडे मस्त आपल्याला चहा वगैरे आणलाय आता सगळ्यांना.
थांब, मला येऊ चाय. ताई पण आली आहे बरं इकडे.
अरे मला पण थोडासा. मित्रांनो ते सगळं तिकडचा कार्यक्रम झालेला आहे आपला, जो काय होता बघण्याचा का काय ते फिक्सिंगचा कार्यक्रम होता तो झाला आहे. आणि इकडे ना यांचा फोटोशूट केला आपण आता, म्हणजे ताईचा आणि जीजूंचा फोटोशूट केला आहे आणि खूप भारी भारी फोटो काढलेत. मी तुम्हाला ते इथे दाखवलं आता, बघा तुम्ही. आणि भाई भाताला पाणी लावलं आहे आपल्या इकडे, इथून पाणीच लावलंय ना रे. इकडे बघू शकता तुम्ही, हे बघा, हे बघा पाणी लावलंय नळीने. पूर्ण भात आता झालेला आहे आपला. आणि ते गाईज आपली वाट बघतायत आणि त्यांचं काहीतरी चालू आहे भाता, काहीतरी असतं ते लग्नाच्या आधीच्या गोष्टी, म्हणजे एक दुसऱ्याचं समजून घेण्याच्या काही गोष्टी आहेत त्या. आणि ही सगळी गँग आपल्याला आहे, बुके बिके घेऊन आलेत फोटो सेशनसाठी. फोटो तर निघलाय मस्त. आणि छोटे छोटे चिल्लर पार्टी भरपूर आहेत, काय काय लोकांना ओळखत नाही मी.
आपल्या प्रवीण दादाचे आहेत वाटतं हे टोमॅटो बऱ्यापैकी आलेत. टोमॅटोचा रेट भरपूर होता, आता थोडा कमी झालेला आहे, बट स्टील टोमॅटो आहेत तर पैसा आहे भाई. 500-500 रुपये जाळे जाते माहिती आहे का तुम्हाला, माहीत नसेल तर सांगतोय. आणि आजचा एक कार्यक्रम तर झाला आपला इकडे, आपल्याला गहू पेरायचे होते ते राहिलं आहे, because आता वाजून गेले, किती वाजले माहिती आहे, 4:30 वाजले. गहू पेरणीचा काय होईल का नाही आज सांगता येत नाही. आज रात्री मी जाईल का नाही ते पण सांगता येत नाही, किंवा उद्या सकाळी पहाटे जाऊ शकतो. सो असंच आहे, बाकी काय विषय नाही आजचा, नाहीतर आजचा ब्लॉग इथे एंड होईल. तर पाहुणे वगैरे गेलेत, आता सगळा कार्यक्रमचा एंड झालेला आहे मित्रांनो. इथे हे बघू शकता तुम्ही, आमची नाणी आहे ना, बरं इकडं मळ्यात आले का हे एवढं बघा काय किती नेलंय, किती माहिती आहे काय कितीचा माल आहे, 500 रुपयाचा माल आहे हा. एक जाळी आहे, ही आर्या घेऊन चालले आणि हिने पण एक बादली घेऊन चालले.
आता टाकतो मगाशी काढायचं ते टाकलं ना, आता काढतो बरं ना. तू किती हुशार आहे.
मगाशी घेतला ना तुम्हाला?
कवा घेतलं काय माहिती मला.
मग घेतला.
काय?
आजी चहा पिते, आजीला थोडा राग आलेला आहे. आजीला घेतला मी मगाशी,
मेन माणूस कोण होता इकडं?
मग घेतला तुम्हाला मगाशी. पप्पांनी इथून फटाकडे काढलेत मित्रांनो. हे बघा रॉकेट इथे लपवले होते खाली, दाखवू का तुम्हाला? हे बघा, आपण उडवू रात्री आता.
तर मित्रांनो त्या दिवशी मी राहण्याच्या हिशोबाने नव्हतो आलो घरी, रात्री संध्याकाळी परत जाणार होतो 7-8 वाजता, पण त्या दिवशी मी राहिलो, थंडी पण भरपूर होती. दुसऱ्या दिवशी नेक्स्ट मॉर्निंगला अर्ली मॉर्निंगला निघून गेलो. बाकी ब्लॉग तोपर्यंत होता, मोबाईलला चार्जिंगसाठी चार्जर पण नव्हता आणला, त्याच्यामुळे मी पुढे काही शूट नाही केलं. सो आजचा ब्लॉग इथपर्यंतच होता. आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करून टाका. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.